कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न कायमच ऐरणीवर असून या मोकाट जनावरांच्या हल्ल्यात आतापर्यंत अनेक नागरिक जखमी झालेत. त्याची प्रचिती आज पुन्हा आली असून शहरातील सावरकर चौक येथे मोकाट जनावरांच्या जीवघेण्या हल्ल्यात दुचाकीवरील पती-पत्नी जखमी झाले आहे. तर सुदैवाने यात त्यांच्या लहान मुलीला कोणतीही इजा झालेली नाही. सदर पती-पत्नीवर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील न्यायालयातील अधिकारी राहुल सुभाष चौधरी हे त्यांच्या पत्नी आणि मुलीसह स्कूटी गाडीवरून सावरकर चौक येथून जात असताना त्या ठिकाणी दोन मोकाट वळू यांच्यामध्ये झुंज सुरू होती. अचानकपणे मोकाट वळूंनी चौधरी यांच्या दुचाकीला जोराची धडक दिल्यानं चौधरी यांच्यासह त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी हे 5 ते 6 फूट लांब फेकली गेली. सदर घटनेमध्ये चौधरी यांना आणि त्यांच्या पत्नीच्या हाताला दुखापत झाली असून सुदैवाने त्यांच्या लहान मुलीला कोणतीही इजा झालेली नाही. याप्रसंगी तेथे जमलेल्या नागरिकांनी तात्काळ जखमी पती पत्नीला एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केला. यात राहुल चौधरी यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांचा एक हात फ्रॅक्चर झाला असून त्यांच्या पत्नीच्या हाताला जखमा झाल्यात. त्यांच्यावर खासगी दवाखान्यात उपचार सुरू असून राहुल चौधरी यांच्या हाताला झालेली दुखापत अधिक असल्यानं त्यांच्यावर शस्त्रक्रिया करावी लागू शकते अशी माहिती समजते. आमच्यासोबत असं घडलं ते इतरांसोबत घडू नये यासाठी शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी चौधरी यांनी नगरपालिकेकडे केली आहे.
माझं नाव राहुल सुभाष चौधरी. आज संध्याकाळी मी छोट्या पुलावरून कोपरगाव गावात येत असताना रसराज मेडिकलच्या समोर चौकामध्ये दोन मोकाट सांड लढाई करत होते. त्या लढाईमध्ये अचानक ते आमच्या अंगावर आले. आम्ही गाडीवर होतो, माझं कुटुंब आणि मी. त्यांनी एकदम जोरात धडक दिली. त्या धडकेमध्ये आम्ही जवळपास 4 ते 5 फूट लांब फेकलो गेलो. त्याच्यामध्ये मला आणि माझ्या पत्नीला जोरात मार लागलेला आहे. माझा हात पूर्णपणे फ्रॅक्चर झालेला आहे. तर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त नगरपालिकेने करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
शहरामध्ये मोकाट जनावरांची संख्या मोठी असून या जनावरांचा वावर शहरभरात सर्वत्र असल्यानं वाहनधारक आणि पायी चालणाऱ्या नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सदर मोकाट जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक जखमी होत असताना नगरपालिका प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. मोकाट जनावरांच्या हल्ल्यात एखाद्या नागरिकाचा जीव गेल्यावर पालिकेला जाग येईल का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.